हाय, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. हा आमचा पहिला ब्लॉग आहे, तर आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, जे पण काय आहे यूट्यूबमध्ये सगळं करून टाका गाईज. तर मग आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही जाणार आहोत आमच्या आतूकडे आणि मग तिथं बघू आता काय काय घडणार आहे, काय काय नाही. लय मज्जा आहे ब्लॉगमध्ये, पुढं जाऊन एंडपर्यंत ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही राहावा. पुढं जाऊन अजून आहे, लय मज्जा आहे, म्हणजे खूप मजा आहे. तुम्ही एंडपर्यंत ब्लॉग बघाच, कारण पुढं तर लयच मजा आहे. तर गाईज आता आम्ही निघालोत, आता भेटूया आपण पाच मिनिटानंतर.
कचरा लय वास.
Bye bye.
नाही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर भेटलो आपण पाच मिनिटानंतर.
बघ बघ बघ, इकडे बघ ना. गोलम व्हायले.
हे बघा, ही माझी मम्मी, माझी मामी, मामी नुसतं लागतं.
बघ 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 बघ, काय होते, काय होते, काय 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 काय.
बघा आमची शोनाबाई
आता सोनाबाई, सोनाबाई बघू कशी करते, कशी करते, कशी करते तुमची सोनाबाई. टाटा कर, टाटा टाटा म्हणा, मामा टाटा, मामा टाटा.
आणि इथं माझे पप्पा गाडी काढतात.
कचरा टाकला सीमा.
हा, मी टाकलं.
बघ राहायला कचरा ना, तुला सांगितलं होतं ना पप्पांनी.
तेव्हा गाडी इथं होती मम्मी गणेशकडं. बघा आमची मामी.
चला धरा, जाऊ द्या आम्हाला, आम्ही चाललो. आता लयच बघता ये, टुकू टुकू टुकू, अगं चुकू चुकू बघता ये.
चला आता आम्ही चाललो आतूकडं आमच्या.
चटी काढ बोलते, सु केली चटी काढ तिची.
छोटू किधर आहे तू?
चल बस जरा.
तर आता बघ, तू बस ना पहिलं, मम्मी बसते.
आता मला बसता येईल का?
हा ते पण आहे, साडी घातली. तर गाईज आता आम्ही चाललोय.
टाकावं लागेल जाताना. आता चार दिवस झाले पेट्रोल टाकून,
माझी मामी बघा कशी सांभाळते सोनाबाईला आमच्या,
पट्ट्या गिट्या सगळं नटून खटून
नटून खटून चालली मम्मी. चला आता जाऊया.
आजच आहे नटून कुटून जायचं. हाय कपडे कामाचे.
बॅक कॅमेरा चालू नव्हत वाटतं याचा.
बॅक कॅमेरा नाही चालू होत.
हम्म. बंद होईल. हो बाजू पुढं जरा. काय
बघ की ट्राय कर.
आम्ही चाललोय. बॅक कॅमेरा नाही चालू होत. बाय मामी.
स्टॉप कर ना आणि ब्लॅक कॅमेरा बघ त्याचा. फोन वाजतोय तुमचा.
बॅक कॅमेरा नाही चालू होत. बॅक कॅमेरा चालूच नाही होत.
व्हिडिओ स्टॉप कर म्हणला आणि त्याच्यामध्ये.
चला गाय, पोचलोय आम्ही आता माझ्या आतूकडं. बघा माझी मम्मी.
हे दिसलं ना मला, तुम्हाला दिसलं यश? तिथे बसलेला आत ते बस स्टॉप पशी आत, त्याला आवाज दिला मी.
आता आम्ही पायऱ्या चढतो.
लक्ष होतं का?
अगं बॅक कॅमेरा चालूच नाही होत.
हा
बघ नाही होत.
ए चल, नंतर काढा.
बापरे, इथं ते चपला बिपला घालून शूटिंग काढतोय आम्ही तुमची. बघा,
व्हायरल करणार काय राहत.
चप्पल बिप्पल घालून चाललंय इकडं काम.
पाय दुखत माझे. ते गार पोराला कुठून आले?
पोलीस नाही आला.
हा?
प्रशील नाही आला का?
आणि केलता फोन पहिला, मेहंदी लावून बसली म्हणजे माझ्या गुडघा दुखायला, मेहंदी लावली.
बसा मग. व्हिडिओ तर काढ.
कशाला व्हिडिओ करायला लागली तू?
तुम्ही गाऊन घातलाय ना म्हणून.
मासोळी गाऊन.
गाऊन घातलाय ना ह्यांनी म्हणून. हे धरा.
आहे.
लाईट नाही काय?
लाईट गेली, डीम आली.
इकडं पण लाईट गेली या.
मम्मीला सवय लागली.
बोला, काय करताय?
आजची रेसिपी आहे म्हणा असं काहीतरी.
काय करता? पुरण करताय. डाळ शिजली का तरी ती?
शिजली ना बाई बघ की.
ऐकायचीच आहे.
नाही का?
शिकलं वाटतं शिलाताई पण बोलायचं बोलवतात बोलतात त्या. हा, करा करा. मग साडी बिडी घालायची की कधी?
घालायची ना.
पोळ्या करणार आहेत आज यांच्या घरी सवासणी आहेत, तिकडे बघा ना.
मम्मीने कधीपासून सुरू केलंय रे बनवायला पण?
ताटा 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 आणा, ताटा आणा पहिले. उठा उठा, लवकर उठा. तर तुम्ही पण या पुरणपोळ्या खायला आमच्या नणंदबाईच्या घरी. पुरणपोळ्या करताना पण दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओ. टाकू का?
खाताने पण दाखवतो मला, खाताने पण दाखवतो ना.
हा, खाताना पण दाखवणार आहे, काढताना पण दाखवणार आहे आणि त्यानंतर पूजा पण करायला जाणार आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
ही शंभर टक्के प्रसिद्धी सवय लावली.
नाही, प्रश्न नाही लावली सवय, मीच लावली. ताई द्या, मी पोळ्या लागते. हे कशासाठी? निवदासाठी का?
पण हे काय करणार?
एडिट करणार.
हे काय आहे? तूप.
इंस्टावर नाही, युट्यूबवर. आणि मी काढते.
बघा आमच्या ननंदबाईच्या पोळ्या बघा, छान एकदम अशा फुगलेल्या आहेत. ह्या त्या निवदासाठी करायला लागल्यात. ते खिडकी उघडा ना, ते थोडं धुपन जाईन बाहेर.
त्यामुळं तर पान आली घरात.
मग इथं पंखा लावून घ्यायचा ना.
हे काय आहे? तूप आहे का?
हा.
अच्छा. आणि किती करणार आहेत निवद?
पाच मिनिटं करावं लागतं.
आता किती झालेत? तीन. बघा, या देवासाठी तीन निवदाच्या पोळ्या केलेल्या आहेत. आता ही चौथी आणि एक लास्ट पाचवी. आणि हे कुठं करणार आहे निवद? पूजा वगैरे कुठं करणार आहे?
करायची ना बाहेर.
बाहेर करायची का? हसू नका, हसू नका, नवीन आहेत त्या, थोडं कॉपरेट करा त्यांना. माधुरी <laughs> बसल्या फ्रीज मध्ये जाऊन. बघा, ह्या आमच्या भाचीबाई आहेत. हाय करा. एक तर दुसऱ्या लांब लांबच पळत्यात. इकडे चाललेल्या आहेत पोळ्या. तर आपण बघितलेलं आहे. आता इथं निवदाच्या पोळ्या झालेल्या आहेत. निवद दाखवून पण निवद दाखवायचं बाकी आहे फक्त. आता पोळ्या झाल्या की आपण देवाच्या पूजेला जाणार आहोत. मग तिकडे गेल्यानंतर बाकीचा ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहे. बाय. चढते की आता.
होतं बाई माझ्या
चला, आता आम्ही चाललो आहे देवाला. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. पूजा करायची आता आम्हाला. आमच्या ननंदबाई चाललेले आहेत आता खाली, दाखवते तुम्हाला.
आहे नंबर का लगेच आहे, पुरी पण आहे. पाया पडून येते पटकन, नारळ फोडून. चला म्हणलं तर कोणी येईना. येते मी पटकन जाऊन. आता कुठं देवाला ती का नाही का पाठीमागं पाठीमागच्या कॉलनीत नाही का लक्ष्मी आईचं मंदिर? हं. मला लक्षात राहिलं नाही बाई. मला इथे आपण एकदा गेलतो कुठं, लक्षात येईल बाई.
हम्म
नाही
पुढच्याच आहे. तिथं मंदिर आहे ना एक?
छोटं मंदिर आहे ना,
हा, मग ते पुढे आहे ना धनगर बाबाच्या मंदिरापाशी, तिथून आत जायचं ना.
असंच घ्यावं लागेल ना.
भेटू देवीच्या मंदिरापाशी गेल्यावर. चला, आता आम्ही चाललोय देवाला. आता नारळ फोडतो तिथं. आमच्या नंदाचं पूजा आहे.
पैसे आता राहिले. मी पण दिवस घेतले, घरात हार आणले.
आता हे दुकानात आलोय आम्ही हार फुल घ्यायला.
पण घेतला.
चला आता आत गेलेले आहेत. आता ते नारळ फूल आणि ते काय आणलेलं आहे त्यांनी, म्हणजे निवद वगैरे ते आता तिथं द्यायला लागल्यात. तुम्हाला दाखवते मी आतमध्ये. तेल वगैरे टाकलेले आहे. आता देवाला निवद वगैरे दाखवणं चाललंय त्यांचं. आम्ही आलोय मंदिरात. हे जे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आखाडा असतो, जे आखाडाची पूजा असतात ते चालू आहे. वर करा किती विजन अगरबत्ती. त्याला खवाला काय नाही का अगरबत्तीला
ठेवायला नाही ना, सगळं पडले.
पडायला लागल्यात त्या. ते भिंतीला टेकले तर भिजून जाते ना. हा तशा लावा ना. हा हे पाणी घ्या,
पाणी टाकते. अरे देवा, पूजा झाली. पाणी टाकायचं होतं मला. कुठं ठेवावं कायचं कळत नाही, जागाच नाही.
खाली ठेवा ना ताट. हे घ्या पाणी, खाली ठेवायचं ना ताट. त्यांना पण कळाना नाही, त्या पण चलबिचल झाल्यात. नारळ इथं फोडा बाहेर. आम्ही आलेलो आहे हे काळेवाडीमध्ये आणि इकडं हे देवीचं मंदिर आहे जे तुम्हाला मी आता दाखवलं होतं. तर भरपूर लोक येतात, पूजा करतात.
आता ऑलमोस्ट पूजा झालेली आहे. आता फक्त राहिलाय नारळ फोडायचा. पूजा वगैरे आता savasnya वगैरे जेवणार आहे त्यांच्या. सो गाईज, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता राहिल्यात आमच्या savasnya जेवायच्या, त्याचा पण ब्लॉग मी टाकणार आहे. तर आता पूजा झाली की आम्ही जाणार आहोत घरी. आता नारळ फोडायचे, तिथं फोडा नारळ. ते नारळ फोडायचे बघा तिथं. फुटला गड्या एका फटक्यात. पाणी पाणी पाडा. आणि नारळ पण फुटलं एका फटक्यातच. पडन ते दिवा. हा कसा निघला नारळ? छान निघला नारळ.
सगळे बसले आहेत जेवायला.
मम्मीला खाऊ दे की. काय नाही खाऊ द्यायचं?
आत्ती.
इकडे हे नेऊ का तिकडे? हे होय.
आपला आवाज नाही ऐकायचा, ह्यांचा आवाज ऐकू.
मी तर काय बोलणारच नाही आता.
हे बघ हे कार्टून. चिऊ, यश, हाय करा. टाटा नाही करायला लावलं मी.
असं करायचं होतं, ए असं करायचं होतं. प्रशील, प्रशील ते हाय पेंट ओपन हाय हाय असं करायचं होतं.
ओ
तुला काय देऊ? मामा तर चिडते आणि म्हणते.
पोळी दे आणि
नाही आहे पप्पा.
मामा जेवतोय ना मी.
भात आणि आमटी दे. भात, आमटी आणि पोळी दे.
परशील पोळी टाकते त्याच्यात.
हे दुधासोबतच दे मला.
प्रशील विचार करत होता काहीतरी.
अरे तुला
त्याला पोळी खायची ते.
कुणाला?
तुला
अरे भात म्हणलं तर आपण याच्यासोबत पोळी थोडी खाणार आहे याच्यासोबत.
मम्मी आज बघितल्यात. हो, पोट भरून जेवा.
आई अशी.
हो, पोट भरून जेवा. कशी झाली पोळी?
ए भारी, लयच भारी झाल्या पोळ्या.
हा.
कुणी बनवली?
दिले.
तूच शिकव.
बस ना तू. तुला मग
झाला बघ.
मला पण दूध पोळी, दूध पोळी.
तुला काय देऊ मला ते सांग. तुला काय देऊ?
त्या पोळ्या ओके मोठ्या परातीत टाक.
हा,
बाबासाहेब खाणार आहे ते.
दी, तुला काय खायचंय?
दिला बघ काय.
दूध पोळी.
दूध पोळी.
कसं दिलं?
काय करपलं दूध खाली.
कसं आहे?
म्हणत होतं दूध करपलं खाली.
नवीन ए आयची स्टाईल आहे.
अगं बाई, बाई, माझ्या हातची पोळी आज तुला बघ.
ही काय आमटी?
होऊ दे राव मला.
त्यातले मोठे सगळे असं.
तू भातच खातो का तुला?
आता भात.